Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय रोमांचक आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नागराज आणि तन्वीच्या भांडणात नागराजच्या एकाच वाक्याने सुमन समोर प्रिया ही तन्वी नसल्याच्या सत्याचा बॉम्ब फुटून आता ते खरे सत्य सुमन रविराजांना सांगते आणि जेव्हा रविराजांची ही खोटी तन्वी असल्याची खात्री होते, त्या क्षणी आता रविराज तन्वीची कुत्र्यासारखी धुलाई करून तन्वीला घरातून बाहेर काढताना आपण बघणार आहोत. आणि मोक्याच्या वेळी येऊन सुमनने सत्याचा बॉम्ब फोडून आता रविराज समोर खरे सत्य आणत दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केलेले असते. आणि त्या क्षणी आता रविराजांची प्रॉपर्टी तन्वीच्या घशात जाण्यापासून आता सुमनने थांबवलेली असते. मध्ये आता 20 वर्षापासून प्रतिमाची वाट बघत असलेला रविराज आता प्रतिमाच्या विरहाने अगदी उदास आणि व्याकुळ झालेला असतो. आपली प्रतिमा आपल्याला सोडून गेली हे आता रविराजला खात असते. आणि आता त्या क्षणी आता प्रियाचे विपुलसोबत लग्नसुद्धा रविराजने आता जवळजवळ ठरवलेले असते. आणि आता 20 वर्षापूर्वी प्रतिमा आणि रविराजने एक मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो आणि त्यामध्ये तन्वी ज्या वेळेस लग्न होऊन जाईल त्यावेळेस आपल्याकडे असलेली प्रॉपर्टी आपण तन्वीच्या नावावर करू आणि तन्वीचा सुखी संसार बघू, असे आता रविराज आणि प्रतिमाने ठरवलेले असते. पण त्यानंतर आता प्रतिमा रविराजला सोडून गेलेली असते आणि म्हणूनच रविराज विचार करून निर्णय घेतात की आता आपली लोणावळ्यातील फ्लॅट, मुंबईतील ऑफिसे आणि पुण्यातील घर आपण तन्वीच्या लग्नात तन्वीच्या नावावर करू. आणि त्यासाठी आता रविराजने सर्व डॉक्युमेंट्ससुद्धा तयार केलेले असतात. सर्व तयारी झाल्यानंतर आता रविराज हा नागराज आणि सुमनला ते सत्य सांगतो, तेव्हा आता लगेचच नागराजच्या तोंडचे पाणी पळालेले असते. लबाड आणि ढोंगी नागराज आता खूप खुश झालेला असतो आणि ज्या अनेक वर्षापासून आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट आता आपल्याला मिळणार असून आता रविराजांची प्रॉपर्टी आपल्या घशात जाणार आहे अशी आता नागराजची खात्री झालेली असते. आणि त्यामुळे नागराज आता इकडे तन्वी येण्याची वाटच बघत असतो. इकडे आता कल्पनाने खोटी जोगतीन आणि तन्वीचे बोलणे ऐकून तन्वीला चांगली चपराक लगावलेली असते आणि तन्वीला चांगला ढोस भरलेला असतो. त्यामुळे आता बारीक चेहरा करून तन्वी ही किल्लेदाराच्या घरात आलेली असते आणि त्याच वेळेस नागराज हा खुशीने वेडापिसा होऊन अखेर आता रविराज तन्वीच्या नावे ती सर्व प्रॉपर्टी करणार असल्याची आता चांगली गुड न्यूज आता तन्वीला देतो. त्यामुळे तन्वी ही फारच खुश झालेली असते आणि वेड्यासारखी तन्वी आता नाचू लागते.
त्यानंतर आता तन्वी तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करते की आपल्याला ही प्रॉपर्टी तर मिळणार, पण आता नागराजसुद्धा आता नागासारखा आपल्यावरती त्या प्रॉपर्टीसाठी टपून बसलाय. पण काही जरी झाले तरी आपण आता 75% प्रॉपर्टी आपल्या बाजूला घ्यायची आणि 25%च नागराजला द्यायची, कारण रविराज किल्लेदार आता सगळी प्रॉपर्टी आपल्या नावे करणार आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त हक्क आपला असणार आहे. तर आता इकडे नागराजसुद्धा विचार करतो की आता तन्वीला प्रॉपर्टी मिळाली की 25% फक्त आपण तन्वीला देऊ आणि 75% आपल्याकडे ठेवू, कारण आपणच प्रियाला खोटी तन्वी बनवून या घरात आणले आहे, तेव्हा प्रॉपर्टीचा सगळा हक्क जवळपास आपलाच आहे. पण आता काहीतरी द्यायचे म्हणून आपण प्रियाला देऊन टाकू, असा आता नागराजने विचार केलेला असतो. आता नागराज हा तन्वीकडे येतो आणि म्हणतो की तन्वी, आता दादाची सगळी प्रॉपर्टी आता तुझ्या नावावर होणार, पण तू एक गोष्ट लक्षात घे प्रिया, मी तुला खोटी तन्वी बनवून या घरात आणली आहे. प्रॉपर्टीचा खरा हक्क माझा आहे, तरीसुद्धा मी आता त्या प्रॉपर्टीमधील 25% तुला देईल आणि बाकीची उरलेली मी ठेवील. तेव्हा आता तन्वीला मोठा धक्का बसतो आणि तन्वी म्हणते की हे अजिबात चालणार नाही. किल्लेदार हा प्रॉपर्टी माझ्या नावे करत आहे, मी जर नसते तर ती प्रॉपर्टी कधीच मिळाली नसती, तेव्हा 75% माझी आणि 25% तुमची. तर आता ते ऐकून नागराज हा पिसाळतो आणि तन्वीला म्हणतो की तन्वी, हे अजिबात चालणार नाही आणि तू जर असं केलं तर मी तुझे पितळ आता दादाला सांगेन आणि तू खोटी तन्वी असल्याचे त्याला जर समजले तर मग तुला एक फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही. प्रिया काही ऐकायला तयारच नसते, तर नागराज अजूनच भडकत प्रियाचा चांगला समाचार घेत असतो. आणि त्याच वेळेस आता कुसुम ही तन्वीच्या दरवाजाजवळ येते आणि नागराज आणि तन्वीचे ते बोलणे ऐकते. तेव्हा आता नागराज तन्वीला म्हणत असतो की तन्वी, अजूनही तू झोपेतून जागे हो, नाहीतर तुलासुद्धा काही मिळणार नाही आणि मलासुद्धा मिळणार नाही. तर तन्वी म्हणते की तुम्हीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जर नाही म्हटले तर ती प्रॉपर्टीची कवडीसुद्धा रविराज कुणालाच देणार नाही. तेव्हा आपण असं करू, 50% तुमची आणि 50% माझी. नागराजसुद्धा काही ऐकायला तयारच नसतो आणि नागराज आता तन्वीवर भडकलेला असतो. तन्वीसुद्धा काही ऐकण्यास तयार नसते आणि दरवाजात येताच त्यांचे ते सर्व बोलणे आता सुमन ऐकत असते. तर आता नागराज तन्वीला म्हणतो की तन्वी, तू तशी ऐकणार नाहीस, मी लगेचच दादाला जाऊन सांगतो की तू खोटी तन्वी आहेस आणि तू दादाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून इथे आलेली आहे. तेव्हा ती ऐकताच आता सुमनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि सुमनला काय करावे आणि काय नाही समजत नसते.
क्षणात आता सुमनसमोर सगळा खेळ आलेला असतो आणि नागराजच्या त्या बोलण्याने आता सुमनला मोठा धक्का बसतो आणि शॉकही बसतो. सुमन विचार करते की ही तर खोटी तन्वी बनून आलेली आहे आणि प्रॉपर्टीसाठी आता हिने तर मोठा डावपेच चालवलेला आहे. तेव्हा आता आपल्याला हे लगेचच रविराज भाऊजींच्या कानावर घालावे लागेल आणि तशीही मला शंका होतीच ही तन्वी नाही आहे म्हणून, आणि आता माझी तर खात्रीच झाली आहे. आणि इकडे आता सुमनसुद्धा घाबरलेली असते आणि तशीच माघारी फिरत सुमन ही आता खाली येते. रविराज आता खाली बसलेला असतो. तेव्हा आता सुमनला काही राहवले जात नसते आणि त्या क्षणी आता सुमन रविराजांसमोर येते आणि म्हणते की भाऊजी, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, काय झालं सुमन? तर सुमन म्हणते की आज जे सत्य मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे कदाचित तुमच्या पायाखालची जमीनही सरकेल आणि तुम्हाला मोठा शॉक तर बसणारच आहे. तेव्हा आता रविराजसुद्धा डोळे टवकारून सुमनकडे बघतो आणि म्हणतो की सुमन, तू हे काय बोलतेस, काय झालंय? सुमन म्हणते की रविराज भाऊजी, आपली तन्वी ही खरी तन्वी नाहीये. ते ऐकताच रविराजच्या पायाखालची जमीन सरकते आणि रविराज म्हणतो की सुमन, तू शुद्धीवर आहेस का, काय बोलतेस तू? तेव्हा सुमन म्हणते की हो भाऊजी, सुरुवातीला माझाही कानावरती विश्वास नव्हता, पण मी स्वतःच्या डोळ्याने बघितले आणि कानाने ऐकले. तेव्हा आता लगेचच घडलेली सर्व हकीकत सुमन रविराजला सांगते आणि म्हणते, तुमची प्रॉपर्टी बळकवण्यासाठी आणि घशात घालण्यासाठी प्रिया ही खोटी तन्वी बनून इथे आलेली आहे. हे मी माझ्या कानांनी ऐकलं आणि डोळ्यांनी बघितलं. मला सुद्धा या गोष्टीवर विश्वास नव्हता, पण हे आणि तन्वी रूममध्ये बोलत असताना मी ते ऐकलं. तेव्हा रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी रागाने लालबंद होऊन रविराज हा पिसाळलेला असतो आणि मोठ्याने तन्वी अशी हाक मारत आता रविराज हा तन्वीला सत्यासमोर येताच कुत्र्यासारखी धुलाई करून घराबाहेर कसे काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.